नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नाना पटोले देवेंद्र फडणवीसावर का संतापले हे आपण आज पाहणार आहोत. परभणी आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचे अपहरण हे दोन्हीही प्रकरणे वेगळी असली तरी पोलिसांनी यामध्ये बजावलेल्या भूमिकेवरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुती सरकारवर तोफ डांगलेली आहे. व्ही आय पीच्या मुलांबाबत पोलिसांनी जेवढी तत्परता दाखवली तेवढी सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबाबत का दाखवली नाही असा सवाल करून त्यांनी मंत्रालय आणि डी जी ऑफिसमधून सर्व कारभार सुरू असल्याचा आरोप देखील केलेला आहे. तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण सामाजिक अस्वस्थतेची जी खदखद आहे ती यामुळे होते आहे. प्रत्येकाला समान, कारण आपण भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदामध्ये सांगत असतो की कायद्यासमोर सर्व समान आणि सर्वांना समान संरक्षण, पण अंमलबजावणीमधले जे दोष आहेत ते हे दाखवत आहेत. माजी मंत्री व शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांच्या मुलाच्या अपहरणाची अफवा पसरताच पोलिसांनी संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. विदेशात जाण्यासाठी उड्डाण घेतलेल्या विमानाला देखील थांबवले. ऋषिराज सावंत यांना परत आणले. दुसरीकडे सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाल्यानंतरही गुन्हे दाखल केले जात नाहीत, पीडित कुटुंबांना न्याय दिला जात नाही, त्यांना मोर्चे काढावे आणि आंदोलने करावे लागत आहेत. हे काय आहे? म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदारच या प्रकरणात पोलिसांना माफ करा, गुन्हे दाखल करू नका अशी मागणी करत आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात आका म्हणून ज्यांचा वारंवार उल्लेख केला जातो त्या मंत्र्याला पाठीशी घातले जात आहे. त्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत सुद्धा सरकार दाखवत नाही. यावरून सरकार सत्तेचा दुरुपयोग करीत असल्याचे स्पष्ट होते आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने जर राज्य चालू असेल तर त्याला आपण कायद्याचं राज्य म्हणणार का? आणि मग सामाजिक अस्वस्थता याच्यातून कमी होईल का? कारण गृह विभागाचे काम मंत्रालयातून तसेच डी जी ऑफिसमधून केले जात आहे. याचा जबाब आम्ही विचारणार आहोत. तीन मार्चपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आम्ही या सरकारचे पोस्टमॉर्टम करणार असल्याचा इशाराही विरोधी पक्ष ते नाना पटोले यांनी दिलेला आहे. राहुल सोलापूरकरच नव्हे तर महायुती सरकारमधील डझनभरपेक्षा मंत्री अधिक पुरुषांचा सातत्याने अपमान करत असतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे दैवत आहेत. त्यांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकरची जीभ कापली पाहिजे अशी मागणी पटोले यांनी केलेली आहे. महापुरुषांचा अपमान केला जात काहीच करणाऱ्यांवर काहीच कारवाई केली जात नाही. हे सरकार झोपले आहे काय? महापुरुषाचा अपमान करणाऱ्यांना सरकारला बक्षीस द्यायचे आहे की काय, अशी विचारणाही नाना पटोले यांनी केलेली आहे. आणि म्हणून या प्रकरणाकडे आपण गांभीर्याने बघितलं पाहिजे. सरकार जेव्हा अशा पद्धतीने करते, कारण मागच्या दोन महिन्यापासून संतोष देशमुख हत्या प्रकरण ऐरणीवर आहे आणि या पार्श्वभूमीवर सर्वच क्षेत्रामध्ये कशा पद्धतीची खतखत सातत्याने जाणवते आहे ही जर आपण पाहिली, कारण सामान्यांची जी प्रश्न आहेत ते जीवनमरणाची प्रश्न आहेत आणि मग त्या प्रश्नांच्या अनुषंगाने सरकार काय करते आहे, जे एखाद्या सत्ताधाऱ्यांचा मुलगा अपहरण झाल्याची अफवा होते तेव्हा पूर्ण यंत्रणा कामाला लागते, उड्डाण घेतलेलं विमान देखील थांबवले जाते आणि संतोष देशमुख असो का परभणीमध्ये हत्या झालेला सूर्यवंशी असो, यांचा तपास अद्याप देखील केला जात नाही. सातत्याने मंत्री आका आका म्हणत आहे, त्याचा राजीनामा घेण्याची हिंमत सुद्धा सरकारने दाखवलेली नाही. आणि मग यातून काय निर्माण होते? यातून एक सामाजिक खदखद निर्माण होते. आणि म्हणून आपण या प्रश्नाकडं एक गांभीर्याने बघितलं पाहिजे की हा प्रश्न किती महत्त्वाचा आहे. समाजामधला प्रत्येक स्तर हा आपण संविधानाने त्याला आश्वासित केलेला आहे की समताधिष्ठित समाज निर्माण केला जाईल आणि या देशामध्ये आम्ही भारताचे लोक कायद्याचं राज्य निर्माण करू आणि अशा पद्धतीचं कायद्याचं राज्य निर्माण होण्यामध्ये जेव्हा आपण सर्व स्तरावर अपयशी होतो तेव्हा समाज भयमुक्त होत नाही तर तो भयभीत होत असतो आणि असं ह्या भयभीत समाजाचं चित्र आज आपल्यासमोर दिसते आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की सत्ताधारी आमदारांच्या मुलाची जेव्हा गोष्ट येते तेव्हा नुसती अपहरणाची अफवा पसरली तेव्हा ही सगळी यंत्रणा कामाला लागते आणि सामान्य व्यक्तीची अशी क्रूरपणे सामूहिकरित्या हत्या केली जाते चॅलेंज करून, त्याच्या बाबतीत काहीच होत नसेल तर म्हणजे याच्याकडे आपण कसं पाहणार आहोत? मग सोमनाथ सूर्यवंशी याबाबत काय झालेलं आहे, तो पोलीस कस्टडीमध्ये मेला आणि संतोष देशमुखची हत्या अशा क्रूरपणे झाली आणि मग महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्यावर नुसतीच चर्चा होते आणि मग आरोपी कुठं आहेत? आणि मागचा इतिहास जरी आपण पाहिला तर गोविंद पानसरे यांचा आरोपी असो का नरेंद्र दाभोळकरांना मारणारा आरोपी असो, ही पकडले गेली नाहीत. मग कशा पद्धतीचं कायद्याचं राज्य आहे? समाज भयमुक्त कसा होईल? म्हणजे जी लोक सातत्याने समाजाचं प्रबोधन करत होती, समाजाला एक दिशा देणारी होती, अशा लोकांना सुद्धा जर मारलं जात असेल तर भयमुक्त समाजाचं स्वप्न कोण पाहणार आहे? या सगळ्या प्रश्नांचा विचार आपण या निमित्ताने केला पाहिजे. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.